भाजपानं आपल्या मित्राला धोका देऊन स्वबळाची तयारी केली, भास्कर जाधव. बाळासाहेब ठाकरे यांनी अनेक संकटं उधळून लावली, संकटांना नेस्तनाबूत करून शिवसेना उभी केली. त्यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे यांनी शिवसेना संपवली असं विरोधकांना वाटत असेल, पण ही बाळासाहेबांची शिवसेना आहे आणि त्यांचे विचार सर्व शिवसैनिकांच्या नसात भिनवूया असं उद्धव ठाकरे म्हणाले. स्वबळाविषयी भास्कर जाधव यांच्या प्रतिक्रिया. शिवसेनेच्या स्वबळाची चर्चा का करता? ज्या भाजपचे सरकार राज्यात आहे त्या भाजपनं आपल्या मित्राला धोका देऊन स्वबळाची तयारी केली. थोडे आमदार कमी पडले त्यामुळे मित्रांना धोबीपछाड करून दाखवलं असतं, पण शिवसेना वाढली पाहिजे असं शिवसैनिकांना वाटत आहे. चित्रा वाघ यांच्याविषयी भास्कर जाधव यांच्या प्रतिक्रिया. संजय राठोड यांच्या विरोधात जे प्रकार सुरू होते, ज्या पद्धतीनं नाटकी आव आणला होता त्या प्रकारे हावभाव केले जात होते. महिलांची एकमेव रक्षणकर्ती आणि महिलांच्या रक्षण करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे असं वागत होते, त्यांना ही सणसणीत चपराक आहे. सुप्रिया सुळेविषयी भास्कर जाधव यांच्या प्रतिक्रिया. सुप्रिया सुळे काय बोलल्या हे माहीत नाही. तुम्ही म्हणता वेळ दिला नाही, मग आम्ही तर जास्त लक्ष दिले तर पक्ष का फुटला? उदय सामंत विषयी काय म्हणाले भास्कर जाधव? उदय सामंत काय बोलतात, रामदास कदम काय बोलतात यावर मी काही बोलत नाही. विरोधी पक्षनेते यांच्यावरती भास्कर जाधव यांच्या प्रतिक्रिया. आम्ही अजून मागणी केली नाही.
ठाकरे यांनी दिले होते, त्यानंतर काही चर्चा जिल्हा प्रमुखांसोबत झाली आहे?
असं आहे की तुम्हा सर्वांना माहीत असेलच आणि आहेच की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी अनेक संकट आपल्या छातीवर झेलली, अनेक संकटं परतवून लावली आणि अनेकांच्या समोर शिवसेना प्रमुखांनी संकटं उभी करून त्यांना नेस्तनाबूत केलं. त्यांचे सुपुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. आज आमच्या पूर्वीच्या मित्रांना आणि आमच्या आजच्या विरोधकांना असं वाटत असेल आणि कदाचित ते स्वप्नरंजनामध्ये असतील की आम्ही शिवसेना संपवली, परंतु शिवसेना ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारातून निर्माण झालेली शिवसेना आहे. आज बाळासाहेब आमच्यामध्ये नसतील, ते शरीरानं आमच्यामध्ये नाहीत, पण त्यांनी दिलेले विचार हे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या सर्वसामान्य माणसाच्या नसानसामध्ये भिजलेले आहेत आणि म्हणून ते विचार घेऊन पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये शिवसेना उभी करूया अशा पद्धतीचं आव्हान, अशा प्रकारचा एक दुर्दम्य आत्मविश्वास हा आजच्या बैठकीमध्ये उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी आम्हा सर्वांमध्ये निर्माण केला आणि स्वतःही सांगितलं की शेवटी शिवसेना ही फिनिक्स पक्षाप्रमाणे माझ्या नेतृत्वाखाली भरारी घेतल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचं पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी या ठिकाणी सांगितलं.
त्याचबरोबर स्वबळाच्या संदर्भात काल संकेत दिले होते, त्या संदर्भात काही तयारी करायला सांगितलेलं आहे, काय आढावा घेतला?
असं आहे की तुम्ही फक्त या शिवसेनेच्याच स्वबळाची चर्चा का करता, मला हेच कळत नाही. ज्या भाजपाचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे त्या भाजपानं आपल्या मित्रांना बरोबर घेऊन त्यांना धोका देऊन आज 2024 सालीच आम्ही तुमच्याबरोबर सांगितलं, पण प्रत्यक्षपणे आतून स्वबळाची तयारी केली. थोडे आमदार त्यांना कमी पडले नपेक्षा त्यांनी मित्रांना इथं धोबी पछाड देऊन स्वबळा त्या ठिकाणी दाखवूनच दिलं असतं, पण त्यांनी 2029 साली आम्ही स्वबळावर निवडणुका लढणार हे जाहीर केलेलं आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं प्रत्येक पक्ष हा आपला पक्ष वाढवण्याकरता बांधील आहे, त्यांनी वाढवलाच पाहिजे आणि शिवसेना तर वाढलीच पाहिजे. ही महाराष्ट्रातल्या मराठी माणसाची इच्छा आहे, भावना आहे आणि मराठी माणसाची गरज आहे.
जे प्रकरण चित्रा वाघ यांनी संजय राठोड यांच्या विरोधात लावून धरलं होतं संबंधित तरुणाच्या आत्महत्येप्रकरणी, आता ती केस क्लोज झालेली आहे, काय वाटतं?
असं आहे की संजय राठोडांच्या विरोधात त्यावेळेला ते काही जे काही प्रकार चालले होते, ज्या पद्धतीनं नाटकी आव आणला जात होता, ज्या पद्धतीनं हावभाव केले जात होते, ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या महिलांची एकमेव रक्षण करती आणि महाराष्ट्रातल्या महिलांच्या इज्जतीची संपूर्णपणे रक्षण करती आणि त्याचं त्या ठिकाणी रक्षण करणं जबाबदारी माझ्यावरच आहे, अशा आविर्भावामध्ये जी लोकं वावरत होती त्यांनाही सणसणीत चपराक आहे.
त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांनी आज कोल्हापुरामध्ये म्हटलेलं आहे की वेळ न दिल्यामुळं फुटला आणि आमचा पक्ष हा वेळ जास्त दिल्यामुळं फुटला.
ठीक आहे, सुप्रियाताई काय बोलले आहे मला माहीत नाही, पण त्याचा अर्थ असा मला लागतो की तुम्ही म्हणताय की वेळ मिळाला नाही आणि मग आम्ही जर जास्त वेळ दिला तर आमचा पक्ष का फुटला, याचा अर्थ धैर्यशील माने तुम्ही खरं बोलत नाही, खोटं बोलताय असं सुप्रियाताईंनी सांगितलेलं असावं.
उदय सामंत म्हणतायत की 8 ते 10 दिवसामध्ये मोठ्या राजकीय उठवापालथी होणार आहे. कोकणामध्ये 2 ते 3 माजी आमदार शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत.
उदय सामंत काय बोलतात, रामदास कदम काय बोलतात याच्यावर मी कधी प्रतिक्रिया देत नसतो.
आपण वारंवार विरोधी पक्ष नेत्या पदाची मागणी केली आहे, पक्षातून कोणी होऊ दे यांची मागणी आपण केली होती, मात्र विरोधी पक्षनेता अजूनही निवडला नाही आहे.
कोणाकडे मागणी केली आम्ही?
विधिमंडळात आपण
आम्ही अजून मागणीच केलेली नाही विधिमंडळामध्ये, त्यामुळे आम्ही वारंवार मागणी केली आणि ती मागणी आमची स्वीकारली गेली नाही असं म्हणणं अन्यायकारक आहे. आम्ही अजून मागणी केलेली नाही.
मात्र आणि सुनील प्रभू अशी नावं चर्चेत आहे.
आदित्य ठाकरे तुमचं आणि सुनील प्रभूंचं नाव चर्चेत आहे.
तुमच्या तिघांची नाव करतो.
bhaskarjadhav, Sunil Prabhu आणि आदित्य ठाकरे अशी विरोधी पक्षनेते पदासाठी नावच चर्चेत असल्याचं म्हटलं जात आहे.
मग माझं नाव चर्चेत आहे, वा, आनंदाची बातमी तुम्ही दिली, धन्यवाद.
महाविकास आघाडीमधल्या काही नेत्यांचं असं देखील म्हणणं आहे की विरोधी पक्ष नेतेपद हे महाविकास आघाडीतल्या पक्षातल्या दीड दीड वर्ष असा वाटतं.
दीड दीड वर्षाचा फॉर्म्युला करावा.
असं देखील बोल
असं कोण म्हणालं?
महाविकास आघाडीतल्या काही पक्षांनी
चर्चा इतर पक्ष.
काही पक्षांचं, मित्र पक्षांचं म्हणणं
असं तुमच्याकडे म्हणाले असेल, आमच्याकडे कोणी असं म्हणालेलं नाही.
तुम्हाला मान्य असेल?
धन्यवाद.
म्हणजे पूर्ण काळ.